रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. शरद इंजिनीयरींग कॉलेजच्या विद्यार्थ्यांची तारदाळ येथील शैक्षणिक भेट. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथे शरद इंजिनीयरींग कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी नुकतीच शैक्षणिक भेट दिली व आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती घेतली.
तारदाळ येथे Sharad institute technology college of इंजिनिअरिंगच्या चाळीस विद्यार्थ्यांनी नुकतीच तारदाळ येथे शैक्षणिक भेट दिली. शैक्षणिक पायाभूत सुविधा अभ्यासण्यासाठी विद्यार्थ्यांनी ही भेट दिली. या भेटीचा उद्देश विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष तंत्रज्ञान व व्यवस्थापन याचा अनुभव देणं हा होता. यावेळी मातृ कन्सल्टंटचे स्ट्रक्चरल इंजिनियर्स बंडेराव विभूते यांनी विद्यार्थ्यांना स्ट्रक्चरल डिझाईन तसेच स्लॅब बांधणीची माहिती यासह अन्य विषयांवर मार्गदर्शन केलं. प्राध्यापक योगेश पाटील, पी ओ शिरोळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही भेट यशस्वीपणे पार पडली. विद्यार्थ्यांनी विविध तांत्रिक यंत्रणा प्रक्रियेचे निरीक्षण करून आपले ज्ञान अधिक दृढ केलं व मिळालेल्या अधिक माहितीबद्दल समाधान व्यक्त केले. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.